शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातील मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शिक्षक सेनेच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य व वृक्ष लागवड पाथर्डी येथील निवासी मुकबधीर शाळेत करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष शिक्षक सेनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अंबादास शिंदे, यावेळी शिवसेना महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मंगलताई म्हस्के, शिवसेना उपजिल्हाध्यक्ष शिवाजी काटे, शिवसेना पाथर्डी तालुका अध्यक्ष भगवानराव दराडे, शिक्षक सेना तालुका अध्यक्ष नंदकुमार डाळिंबकर, पुष्पा गर्जे, डाळिंबकर मॅडम, युवा सेना तालुका अध्यक्ष सचिन नागापुरे, नवनाथ चव्हाण, नवनाथ वाघ, सुरेश हुलजुते, आसाराम ससे, संतोष मेघुंडे आदी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातील मुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्षप्रमुख, कुटुंबप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना सर्वप्रथम वाढदिवसानिमित्त भगव्या शुभेच्छा. आज या ठिकाणी उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पाथर्डी या ठिकाणी शिक्षक सेना नगर जिल्हा व पाथर्डी तालुका शिक्षक सेनेच्या तर्फे या ठिकाणी वृक्षारोपण आणि मूकबधीर विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप याचा कार्यक्रम होणार आहे. सर्व शिवसेनेचे पाथर्डीतील स्थानिक पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित असून या ठिकाणी शिक्षक सेनेबरोबर शिवसेना मजबूत करण्याचा एक मोठा प्रयत्न या ठिकाणी शिक्षक सेनेमार्फत केला जाणार आहे. मी नगर जिल्हा शिक्षक सेनेच्या वतीनं ग्वाही देतो की यापुढं शिक्षक सेना ही शिवसेनेच्या खांद्याला खांदा का लावून तर काम करेनच, पण उद्धव साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे या ठिकाणी उभा राहील आणि उद्धव साहेबांना वाढदिवसाच्या निमित्तानं नगर जिल्हा शिक्षक सेनेच्या वतीने वाढदिवसाच्या भव्य शुभेच्छा. जय महाराष्ट्र.